माझं कोड क्रमांक 2. कविता सादर करतीये. कवितेचं शीर्षक आहे तिचा अंत व्हावा. ती कोण ते पाहूयात. आमच्या रस्त्यातला अडथळा नात्याला लागलेला शाप आहे ती. आमच्या रस्त्यातला अडथळा नात्याला लागलेला शाप आहे ती. लख पौर्णिमेचा चंद्र आमचा, पण त्याला लागलेला डाग आहे ती. आमच्या रस्त्यातला अडथळा नात्याला लागलेला शाप आहे ती. लख पौर्णिमेचा चंद्र आमचा, पण त्याला लागलेला डाग आहे ती. ऊब देणाऱ्या शेकोटीचा वणवा करणारी आग आहे ती. अस्तित्व आम्ही नाकारलं तिचं, तरी आयुष्याचा भाग आहे ती. सुरेल आमच्या जीवनातला विभत्स असा राग आहे ती. जळल्या परी विस्तव आम्ही, तरी त्याच्यावरची राख आहे ती. ती कोणी व्यक्ती नाही बरं का, ती कोणी व्यक्ती नाही तर बुरसटलेल्या विचारांच्या आत आहे ती. आमच्या प्रेमाच्या कुंपणाला तोडणारी खरी जात आहे ती. तिच्यामुळे कधी पुन्हा प्रेमाचा लिलाव न व्हावा. तिच्यामुळे कधी पुन्हा प्रेमाचा लिलाव न व्हावा. त्या प्रेमाच्या कुंपणाला जपायला आधी तिचा अंत व्हावा. उच्च स्तराचे ते, उच्च स्तराचे ते म्हणत त्यांच्या हुकुमालाही मिळणारी दाद आहे ती. त्या एका खुर्चीच्या हक्कासाठी आरक्षणारूपी वाद आहे ती. उच्च स्तराचे ते म्हणत त्यांच्या हुकुमालाही मिळणारी दाद आहे ती. त्या एका खुर्चीच्या हक्कासाठी आरक्षणारूपी वाद आहे ती. काहींसाठी मान तर काहींची शान आहे ती. काहींसाठी मान तर काहींची शान आहे ती. काहींची जाण तर काहींचा अपमान आहे ती. ती प्रेमात होती अडथळा, पण राजकारणातही आहे ती. ती प्रेमात होती अडथळा, पण राजकारणातही आहे ती. पेटवल्या कित्येक दंगली तिने, अशांतीचं दुसरं नाव आहे ती. सर्वसामान्यांवर मानसिकरित्या सातत्याने होणारा घात आहे ती. जन्माआधीच दर्जा ठरवणारी खरी जात आहे ती. नको त्या दंगली आता समानच हक्क मिळावा. नको त्या दंगली आता समानच हक्क मिळावा. देश महासत्ताक व्हायला आधी तिचा अंत व्हावा. वर्चस्व उभे करून धारण आहे ती. वर्चस्व उभे करून धारण आहे ती. एकाचे दोन देश होण्याचं कारण आहे ती. मान मिळवून देईल असा चमत्कारिक वेद आहे ती. धर्मासह रंगातही करणारी भेद आहे ती. कधी हिरव्या शालीत तर कधी भगव्या झेंड्यात आहे ती. कधी केसरी चादरी तर कधी हिरव्या चुड्यात आहे ती. अंधश्रद्धेरूपी प्रत्येकाच्या मनात आहे ती. साजऱ्या होणाऱ्या आज प्रत्येक सणात आहे ती. साक्षात देवांमध्येही फूट पाडेल असं शस्त्र आहे ती. खरंच आपली पात्र ठरवण्या एवढं मोठं ब्रह्मास्त्र आहे ती. प्रेम रंग राजकारण यांचं जिवंत रूपी मरण आहे ती. प्रेम रंग राजकारण यांचं जिवंत रूपी मरण आहे ती. आपला देश मागे राहण्याचं बहुतेक कारण आहे ती. नको ते भेद समाजात आता एकीचा देव पुरावा. नको ते भेद समाजात आता एकीचा देव पुरावा. पण ते एकीचं बळ दाटायला आधी तिचा अंत व्हावा. पण ते एकीचं बळ दाटायला आधी तिचा अंत व्हावा. धन्यवाद.